वाक्य, कारण मुलं बारकावे बघत नाहीत प्रश्नातले. आणि प्रश्न तयार करणारे सुद्धा व्यक्ती मित्रांनो असा विचार करतात की असे प्रश्न टाकतात, मुलांना तर उत्तर येणार आहे त्यांना माहीत असतं, कारण याचा गुणाकार केल्यास त्यांना उत्तर निघणारच, कोणी गुणाकार केला शेवटी उत्तर येणारच आहे. पण त्यांना तिथं मुलांचा वेळ महत्त्वाचा असतो, वेळ त्यांचा वाया कसा जाईल याचा विचार करून ते प्रश्न देत असतात. मग आमची मुलं पण आला तसा प्रश्न पुढे ढकलत असतात, सोडवायला प्रयत्न करतात. प्रश्न काय होता बघा मित्रांनो, 17 गुणिले 9 गुणिले 13 गुणिले 7 गुणिले 15 गुणिले 9 गुणिले 3 गुणिले 7 वरील क्रिया पूर्ण केल्यास एकक स्थानावर कोणता अंक येईल? आता मुलांच्या समोर आपण प्रश्न दिला की मुलं बाकीच्या कोणत्या गोष्टीचा विचार करत नाहीत. आमच्या सरांनी प्रश्न दिला, परीक्षेत प्रश्न आला की मुलांची सुरुवात होती गुणाकार क्रिया. 17 गुणिले 9, पुन्हा आलेल्या संख्येला 13 गुणायचं, पुन्हा आलेल्या संख्येला 7 गुणायचं. मित्रांनो हे गुणत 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 पुढे 2-4 प्रश्न त्यांचे राहून जातात आणि टाइम पूर्ण होत नाही मित्रांनो, प्रश्न पूर्णच होत नाही त्याच्यामध्ये. मग असा प्रश्न जर आला तर या प्रश्नाचं लॉजिक काय मग सर, की मुलांचा वेळ वाचला पाहिजे सर, आणि हातात पेन न घेता सुद्धा उत्तर आलं पाहिजे मुलांना. हे पण भारी आहे ना मित्रांनो किमया गणिताची. काही काही उत्तर मित्रांनो हातात पेन न घेता सुद्धा येतात मित्रांनो, हातात पेन न घेता. कशा प्रकारे बघूया मित्रांनो. मग नियम काय सांगतो, सर्व क्रिया जर मित्रांनो गुणाकार असतील आणि सर्व संख्या जर विषम असतील, वाक्य ऐका मित्रांनो, सर्व क्रिया जर गुणाकार असतील, बघा सर्व क्रिया ह्या गुणाकार आहेत आणि सगळ्या संख्या हे विषम आहेत मित्रांनो. कशा आहेत? विषम आहेत. मग लॉजिक हे सांगतंय की सगळ्या संख्या जर विषम असतील आणि दिलेल्या संख्येत कोणत्या एका संख्येच्या जरी एकक स्थानी 5 असेल, मित्रांनो बघा किती किमया भारी आहे गणिताची, तुमच्या संख्या कितीही असू द्या विषम आणि एकाही संख्येच्या एकक स्थानावर जर 5 असेल तर फायनल शेवटी जे उत्तर येणार आहे ना त्याच्या एकक स्थानावर 5च येतंय मित्रांनो. काय पेन हातात घ्यायची गरज आहे का? <laughs> मुलांचा किती वेळ वाचला?